अभ्यास सुट्टीतला इयत्ता दुसरी, विषय गणित. व्हिडिओ निर्मिती NAMRATA SAWANT. चित्र पहा आणि त्यातील शेप ओळखा. ट्रायंगल आहे, रेड कलरने कलर करा. सर्कल येलो आणि स्क्वेअर ब्ल्यू कलरने. मॅच the pair, जोड्या लावा. नावं दिलेली आहेत आणि शेप आहेत. Complete the table. Table तुम्हाला पूर्ण करायचं आहे. रिकाम्या जागा आहेत त्या तुम्हाला तिथे लिहून काढायचं आहे. फॉर एक्झाम्पल 20 and 3 म्हणजे 23 असं तुम्हाला लिहायचं आहे. मॅच the pair, जोड्या लावायच्या आहेत. एका बाजूला अंक आहेत, एका बाजूला स्पेलिंग आहे. Write the number that come before and after. आधीचा नंबर आणि नंतरचा नंबर ओळखा आणि त्या पद्धतीने तो बॉक्समध्ये लिहा. बेरीज करा. सम्स दिलेले आहेत. वहीत याप्रमाणे घरं आखा आणि गणित करा. इथेही तुम्हाला बेरजेची गणितं दिलेली आहेत, ती वहीमध्ये तुम्हाला सरावासाठी सोडवायची आहे. चिन्ह आहे, मोठी संख्या आणि लहान संख्या, कोण कोणापेक्षा मोठी, कोण कोणापेक्षा लहान. योग्य त्या चिन्हांचा बॉक्समध्ये वापर करा. इथे तुम्हाला प्लेस व्हॅल्यू काढायची आहे, युनिट प्लेस आणि 10 प्लेस. नीट पहा आणि त्याची व्हॅल्यू तिथे लिहा. इथे तुम्हाला व्हॅल्यू ओळखायची आहे. नोट्स आहेत त्या बघायच्या आहेत आणि त्याच्यापुढे ते नोट्स किती रुपयाची आहे ते लिहायचं आहे. इथे तुम्हाला काही कॉईन्स दिलेले आहेत. कॉईन्स किती रुपयाचे आहेत त्याची व्हॅल्यू त्याच्या खाली लिहा. टेबल, पाढे, बेचा पाढा तयार करायचा आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला 3 to 10 म्हणजे 3 ते 10चे पाढे किंवा टेबल तयार करायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद.